नमस्कार, Bhagyashri's Healthy Recipes And Tips आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक व चवीला पण छान लागणारी पोटभरीचे एक पारंपरिक खानदेशी पद्धतीने केलेली रेसिपी बघणार आहोत. तिचं नाव आहे बाजरीची खिचडी आणि त्याचसोबत आपण बघणार आहोत कढी. तुम्हीही जरूर करून बघा आणि आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तसेच पुढेही अशाच पारंपरिक व नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आपण बाजरीची खिचडी करण्यासाठी एक कप बाजरी घेतली आहे. एका पातेल्यात बाजरी घेऊ, ती स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेऊ आपण. स्वच्छ धुतल्यानंतर त्याच्यात असे हलकी बाजरी जी असते किंवा त्याचे जे काही हे असतात ते सगळे वर येतात, ते सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे. छान चोळून घ्यायची व्यवस्थित. हे सगळं वर वर जे आहे ते सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे. अजून एका पाण्यात आपण स्वच्छ धुवून घेऊ, कारण ती नंतर बाजरी आपण तशीच वापरणार आहोत. भिजवलं जरी तरी आपण त्याचे पाणी अजून एका पाण्यात आपण स्वच्छ धुवून घेऊ, कारण आपण बाजरी परत तशीच वापरणार आहोत. सगळं पाणी त्याच्यातलं काढून घेऊन सगळं पाणी काढून घेऊ आपण त्यातलं. त्यानंतर आपण एका स्वच्छ कॉटनच्या कापडावर ही बाजरी एक दहा मिनिटासाठी पसरून ठेवणार आहोत.
म्हणजे आता सुकली आपली थोडी थोडीशी ओलसर असू द्यायची आहे, एकदम कोरडी पण नाही करायची आहे. ती सुकल्यानंतर ते आपल्याला थोडंसं त्याच्या त्याला मीठ लावून ठेवायचं आहे. थोडंसं मीठ असं चोळून घ्यायचं आहे आणि परत दहा ते पंधरा मिनिटासाठी आपल्याला तसंच ठेवायचं आहे. दहा पंधरा मिनिटांनी आपण मिक्सरमधून ते फिरून घेऊयात थोडं. आपले दहा पंधरा मिनिटं झाले आहे. आता ही बाजरी आपण मिक्सरमध्ये टाकून मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि ऑन ऑफ मोडवर आपण तिला छान दोन चार वेळेस फिरून घेणार आहोत. ह्याला बाजरी सडणे असं म्हणतात, म्हणजे त्याच्यावरचे सगळे सालं वगैरे जे असतील ते बोंड सालं ते सगळं निघून जातं आणि बाजरी एकसारखी छान होती आणि शिजते पण चांगली. त्याच्यामुळे आपण ती प्रोसिजर करून घेऊ. ऑन ऑफ मोडवर आपण ते चार ते पाच वेळेस फिरून घेऊ बाजरीला. आपण हे बाजरी फिरून घेतली आहे मिक्सरमध्ये. आता आपण ती पाखडून घेऊयात. हे पाखडल्यानंतर इथं वरचे एक्स्ट्राचे बोंड किंवा सालं वगैरे सगळं निघून जातं आणि बाजरी एकदम स्वच्छ होती आणि शिजायला पण आपल्याला लवकर शिजायला मदत होती. असं हाताने थोडंसं चोळून घ्यायचं आहे परत आणि आपण अजून एकदा पाखडून घ्यायचं आहे. पल्स मोडवर फिरवल्यानंतर बाजरी जास्त फुटत नाही. काही काही बाजरीचे एक दोन तुकडे होतात, एकाचे दोन तुकडे, पण अशी एकदम बाजरीचा जास्त भुगा पण आपल्याला करायचा नाहीये आणि पूर्ण अख्खी बाजरी पण नाही. ही अशी पद्धतीने सडलेली बाजरी एकदम व्यवस्थित आहे. आता आपण ही गरम पाण्यामध्ये दोन तासासाठी भिजत ठेवूया. सगळं आपण त्याचा कोंडा काढून घेऊ. आता आपला सगळं व्यवस्थित कोंडा निघाला आहे त्याचा. आपण पाणी गरम केलं आहे एका पातेल्यामध्ये. त्या पातेल्यामध्ये आपण ही बाजरी भिजायसाठी टाकणार आहोत. ही अशी हलवून झाकण ठेवून आपण बाजूला ठेवून देऊ.
एक तास आपली बाजरी छान भिजली आहे. तर आपण पाखडताना सगळं व्यवस्थित आपण पाखडून घेतलं होतं, आपला कोंडा सगळा निघाला आहे, त्याच्यामुळे असं पाण्याच्या वर जास्त काही आलेलं नाहीये. जर पाण्याच्या वर जर आलं असेल व्यवस्थित, जर आपलं सडली गेली नसेल बाजरी, तर बाजरी भिजवल्यानंतर पाण्याच्या वर असं येतात, ते काढून घ्यायचंय. आपलं काही जास्त आलेलं नाहीये व्यवस्थित सडल्या गेल्यामुळे, तसं असेल तर तसं काढून घेऊन आपण ही बाजरी कुकरला अगोदर फक्त बाजरी शिजून घेणार आहोत, कारण बाजरी शिजायला वेळ लागतो, डाळ आणि तांदूळ लगेच शिजतात, त्याच्यामुळे आपण दोन शिट्ट्या देऊन कुकरला दोन ते तीन शिट्ट्या देऊन ही बाजरी शिजून घेऊ अगोदर फक्त बाजरीच. आता आपण ती बाजरी कुकरला लावली होती, ती अशी झाली आहे एवढी शिजून. एवढ्या बाजरीसाठी आपण जेवढी बाजरी घेतली होती त्याच मापाने एक माप आपण तांदूळ घेणार आहोत. हा मी कोलम तांदूळ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण जेवढे तांदूळ घेतले होते तेवढा अर्धा कप मूग डाळ, साधी मूग डाळ घेतली आहे मी, आणि अर्धा कप मूग छिलका डाळ, अशी दोन्ही अर्धे अर्धे घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही फक्त मूग डाळ सुद्धा घेऊ शकता छिलका डाळऐवजी, किंवा तुम्ही तुरीची डाळ सुद्धा घेऊ शकता. हे आपल्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त केलं तरी पण चालतं. कोणी तांदूळ कमी घेतात त्याच्यापेक्षा तरी पण चालतं, पण अशा प्रकारे केलेली खिचडी छान होती चवीला खूप, आणि छान शिजती पण आणि छान लागती पण. त्याच्यामुळे माझं असंच प्रमाण आहे. तुम्ही गहू तांदळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरी चालेल. आता हे आपण तांदूळ दोन पाण्यात धुवून घेऊ आणि जेवढी आपण डाळ, तांदूळ आणि बाजरी घेतला आहे त्याच्यात तिप्पट पाणी गरम करायला ठेवू. आता आपण खिचडीची फोडणी करणार आहोत. त्यासाठी आपण आलं, लसूण आणि कढीपत्ता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. दोन सुक्या मिरच्या, कढीपत्ता आणि कांदा. कोणी कोणी याच्यामध्ये भाज्या पण टाकतं, पण आपण ही पारंपरिक पद्धत बघणार आहोत बाजरीच्या खिचडीची, खानदेशी पद्धत. त्याच्यामुळे याच्यामध्ये मी कुठल्याही भाज्या घेतलेल्या नाहीये, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला ज्या भाज्या हव्यात त्या घेऊ शकतात, पोषण मूल्य वाढवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा आवडीप्रमाणे. कुठल्याही भाज्या तुम्ही बीन्स, वाटाणा, गाजर, बटाटा तुम्ही घेऊ शकतात. आपण इथं कुठल्याही भाज्या वापरणार नाही आहोत, आपण अगदी पारंपरिक पद्धत बघणार आहोत. त्याच्यासाठी मी एक कढई गरम करायला गॅसवर ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तीन चमचे तेल घेणार आहोत.
याला छान खमंग फोडणी करायची आहे, त्याच्यामुळे तेल छान तापलं की आपण त्याच्यामध्ये मोहरी घालणार आहोत. तेल छान तापू द्यायचंय. फोडणी चांगली अशी खमंग झाली पाहिजे. मोहरी छान तडतडली की आपण त्याच्यामध्ये जिरे घालणार आहोत. कढीपत्ता आपण थोडा त्याच्यामध्ये बारीक करताना घातला आहे, थोडा कढीपत्ता फोडणीत टाकणार आहोत. थोडा हिंग, सुक्या मिरच्या आणि गॅस बंद करणार आहोत आपण. आलं लसूण पेस्ट सगळं छान व्यवस्थित हलवून घेणार आहोत. छान परतलं गेलं की आपण त्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालणार आहोत सगळे. मसाल्यांमध्ये लाल तिखट, तुम्ही काळा मसाला, गोडा मसाला किंवा कांदा लसूण मसाला असा कुठलाही तुमच्या आवडीनुसार वापरू शकतात. तुमच्याकडे जो पारंपरिक केलेला असेल काळा मसाला वर्षाचा, तो काळा मसाला, धने जिऱ्याची पूड किंवा कच्चा काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला. याच्याऐवजी तुम्ही कांदा लसूण जे खात नसतील त्यांनी गोडा मसाला वापरला तरी चालतो. हे मसाले आपण आवडीनुसार कुठले तीन प्रकारच्या मसाल्यापैकी कुठलेही दोन प्रकारचे मसाले किंवा तुमच्या आवडीनुसार एखादा मसाला वापरू शकता. हे आपण छान परतून घेतलं आहे. आपण एकीकडे पाणी तापत ठेवलं होतं. आता आपण एक कुकर घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण धुतलेले डाळ तांदूळ टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण ही जी बाजरी शिजवून घेतली आहे ती टाकणार आहोत. आणि आपण आता ही फोडणी जी करून ठेवली आहे त्याच्यामध्ये आत्ताच थोडी कोथिंबीर टाकून हलवून घ्यायचं आहे आणि ही फोडणी कुकरमध्ये ओतायची आहे. आपण गॅस गॅसवर एकीकडे पाणी गरम करायला ठेवले आहे, ते पाणी घेऊया.
छान एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण या स्टेजला थोडी हळद ॲड करणार आहोत आणि चवीनुसार मीठ. हे चांगलं हलवून आपण गॅसवर ठेवूया. आता छान उकळी आलेली आहे. आता या स्टेजला आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा परतताना टाकला की खूप जास्त शिजून जातो. आता टाकला की त्याची टेस्ट पण छान लागते. ह्याला पाणी जास्तच लागतं कारण ही खिचडी अशी पातळच असती, आसट असती. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं पण थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता आपण गॅस बंद करून याला दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. थोडीशी कोथिंबीर आणि आता आपण झाकण बंद करून दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊ. आपण बाजरीच्या खिचडी बरोबर कढी करणार आहोत. आता कढीसाठी आपण घेतला आहे एक वाटी दही, मोठी वाटी दही घेतली आहे, लहान वाटी घेतली तर दीड वाटी येईल हे दही. किसलेलं आलं, तीन चार मिरे, दोन लवंग, लाल गोल मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, हिंग आणि शुद्ध तूप हे आपण सगळं साहित्य घेतलं आहे आणि हे आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता आपण दही प्रथम घुसळून घेऊयात. दही चांगलं घुसळलं की थोडंसं पाणी मिक्स करून अजून घुसळून घेऊ. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे पीठ टाकणार आहोत. दोन चमचे पीठ आणि परत एकसारखं करून घेऊ, म्हणजे पीठ त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आता आपण हे मोठ्या पातेल्यात काढून घेऊ. मोठ्या पातेल्यात काढून घेऊ. त्याच्यामध्ये आपण अजून पाणी ॲड करू.
ही कढी अतिशय छान लागते खायला. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर टाकू शकता. तुमच्या जसं गोड आवडतं, एखाद्याला कमी गोड आवडतं, एखाद्याला आंबट कढी आवडती, कोणी कोणी अजिबात साखर टाकत नाही, कोणी कमी टाकतं. तर आपल्या आवडीनुसार आपण त्याच्यामध्ये साखर ॲड करू. आपण हे पातेलं गॅसवर ठेवलं आहे. एकीकडे आपण एक छोटी कढई ठेवली आहे गॅसवर फोडणीसाठी. त्याच्यामध्ये आपण तूप घेणार आहोत. तूप थोडं तापू देऊ आपण. तूप तापल्यावर त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरे. जिरे थोडे फुलले की त्याच्यामध्ये मिरी. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवा मिरची वापरू शकता थोडीशी, पण मी इथं लाल गोल मिरची वापरली आहे. हे थोडं हलवून घेऊ. त्याच्यामध्ये टाकणार आहोत, गॅस बंद केला आहे आपण, तूप चांगलं तापलं आहे, खिसलेलं आलं, कढीपत्ता, हिंग आणि लाल मिरची. आपल्याला आलं थोडं कच्चं आहे असं वाटलं तर गॅस चालू करायचं आहे, नाहीतर हे तापलेल्या तुपातच आपल्याला हे छान सगळं परतून होतं. आता आपण हे इकडं जे पातेलं ठेवलं आहे गॅसवर त्याच्यामध्ये फोडणी ओतूया. त्याच्यामध्ये आपण थोडं अजून पाणी ॲड करणार आहोत. आपल्याला जशी पातळ किंवा घट्ट पाहिजे आहे त्याप्रमाणे आपण पाणी ॲड करायचे त्याच्यात.
त्याच्यामध्ये मीठ दोन चमचे मीठ, ताक चांगलं छान गोड असेल तर जास्त साखर लागतच नाही. ताजं दही असेल तर अगदी चवीपुरतं आपण दोन चमचे साखर टाकणार आहोत. तुमच्या आवडीनुसार आपण साखर टाकू शकतो कमी जास्त. आता या कढीला छान आपण उकळी येऊ देऊ. थोडीशी कोथिंबीर आणि एकसारखं ढवळत राहायचं आहे. असं करून एक पाच ते सात मिनिटं आपण कढी उकळून घेऊ. कढीला छान उकळी आली आहे, आपली कढी तयार आहे. आता आपण खिचडी पण तयार झाली का बघूया. हा कुकर जवळजवळ अर्धा तासाने ओपन करायचा आहे. कुकर गार व्हायला वेळ लागतो, त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे तर अर्धा तास अगोदरच आपण तयार होईल अशा हिशोबाने कुकर लावायचा आहे. आता आपण कुकर काढून घेऊयात. आता आपली खिचडी पण छान गरमागरम खिचडी तयार आहे बाजरीची. ही खिचडी जरी हिवाळ्यात सर्रास केली जाते तरी पण कधीतरी चेंज म्हणून इतर वेळेस पण करण्यास काहीच हरकत नाही आहे. एक वेगळी डिश म्हणून छान आपल्याला एक वन मील डिश होऊ शकते. आता आपण सर्विंग करून घेऊयात.